लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या आमदारांविषयी विविध वावड्या उठत आहेत. Dindori चे आमदार नरहरी झिरवळ यांच्या बाबतीत सुद्धा अशीच कुणकुण कार्यकर्त्यांमध्ये सुरू झाली आहे. आमदार झिरवळ यांच्याविषयी ही चर्चा सुरू होण्याचं निमित्त ठरलंय त्यांचा वाढदिवस. महायुतीचे झिरवळ पण मविआत हिरवळ असं काहीसं दृश्य Nashik मध्ये बघायला मिळतंय. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार नरहरी झिरवळांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी रीघ लागली होती. मात्र यामध्ये महायुतीच्या नेत्यांपेक्षा मविआचेच नेते आघाडीवर होते. Nashik शिक्षक मतदारसंघाचे ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार संदीप गुळवेंनीही झिरवाळांची भेट घेतली. आपल्या हातानं केक भरवत आणि पुष्पगुच्छ देत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर झिरवाळांनी संदीप गुळवेंना पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे हा महायुतीसह अजित पवार गटाला मोठा धक्का मानला जातोय.
गुळवे देखील तुम्हाला भेटायला आले होते, त्यांना
त्यांना आशीर्वाद पाहिजे होते, मग मी त्यांच्यापेक्षा मोठा आहे, त्यांनी शुभेच्छा मागितल्या, मी त्यांनाही शुभेच्छा दिल्यात. असं काही नसतं राजकारणात, ह्या गोष्टी चालत असतात.
तुमचा पाठिंबा असेल त्यांना.
हा पाठिंबा, शुभेच्छा तर आहेत, पाठिंबा हा नंतरचा भाग आहे, पण शुभेच्छा आहेत.
मुळात नरहरी झिरवळ साहेबांनी उघड पाठिंबा गेला नाही. कोणी मतदार जर एखाद्याकडे गेलं त्याला सांगता आम्ही तुमच्याच बरोबर, ही राजकारणाची पद्धत असते. त्याच्यामुळे ते आमच्या युतीतले उमेदवार असल्यामुळे ते उबाठाला पाठिंबा करू शकत नाही. सभापती महोदय आमच्या सत्तेमध्ये ते असल्यामुळे हा फक्त त्यांनी म्हटलंय बा तुम्हाला, पण ॲक्च्युअल ते त्यांच्याबरोबर नाही.
मविआचे Dindori चे नवनिर्वाचित खासदार भास्कर भगरेंनीही झिरवाळांची वाढदिवसानिमित्त भेट घेतली. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीवेळी Dindori त महाविकास आघाडीच्या बैठकीत थेट नरहरी झिरवळ यांनी हजेरी लावली होती. लोकसभा निवडणुकीत नरहरी झिरवळांच्या विधानसभा मतदारसंघात भास्कर भगरेंना सर्वाधिक आघाडी मिळाली. डॉक्टर भारती पवार यांना पंचावन्न हजार आठशे एक्क्याऐंशी मतं मिळाली. भास्कर भगरेंना एक लाख अडतीस हजार एकशे एकोणनव्वद मतं मिळाली. तर भगरेंना झिरवाळांच्या मतदारसंघातून तब्बल ब्याऐंशी हजार मतांचं लीड मिळालं.
याच्या बाबतीत माननीय अजितदादाच योग्य भूमिका घेतील. माननीय झिरवळ साहेब हे माननीय अजितदादांच्या समवेत आतापर्यंत होते आहेत, परंतु अशा पद्धतीचं विधान परिषद निवडणुकीमध्ये नेमकं काय घडलेलं आहे याच्या बाबतीत इतर पक्षातल्या आमच्यासारख्या नेत्यांनी बोलण्यापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा आहेत, त्यामुळे माननीय दादा या बाबतीत झिरवळ साहेबांच्या भूमिकेबाबतीत योग्य निर्णय घेतील.
घडवणाऱ्यांसोबत जाण्याचा काही विचार आहे का? कार्यकर्त्यांचे काही भावना आहे का तशी? कार्य
असं काही विचार नाही, कार्यकर्ते अशा भावनाही व्यक्त करणार नाहीत. जिथं आहे तिथंच राहू.
पण जर उद्या वेळ आली तर तुम्ही पवार साहेबांसोबत जाल का अजितदादांना सोडून?
वेळ यायचं काय काम, वेळ येणारच नाही ना, वेळ येण्याचं काय कारण?
अजितदादा की पवार साहेब
अजितदादा शेवटपर्यंत.
शेवटपर्यंत?
लोकसभेच्या निकालानंतर महायुतीत काहीही अलबेल नसल्याचं सातत्यानं दिसून येत आहे. राज्यातील महायुतीच्या पराभवाला अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला जबाबदार धरलं जात आहे. महायुतीमधील काही नेतेही खासगीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला दोष देत आहेत. त्यावर आता पहिल्यांदाच अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरींनी तोफ डागत वेगळा विचार करावा लागेल असा इशाराच दिलाय.
भारतीय जनता पार्टीच्या एका मीटिंगमध्ये अजितदादांमुळे आमचा पराभव झाला असं काही आमदार बोलले. या उलट काल जे काही चॅनलनी, माध्यमांनी आणि राजकीय विश्लेषकांनी त्या ठिकाणी विश्लेषण केलं, त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामुळं महायुतीचा फायदा झाला, भाजपचा सुद्धा फायदा झाला. पण अशा प्रकारे जाणीवपूर्वक दादांना तुम्ही टार्गेट करत असाल तर निश्चितच आम्हाला सुद्धा वेगळा विचार करावा लागेल.
अमोल मिटकरीला मी बोलेन. अमोल मिटकरींच्या जवळ मला या विषयावरती बोलावं लागेल. त्यांनी पूर्णपणाने माहिती घेऊनच या विषयावरती बोललं पाहिजे असं माझ्या त्यांना सूचना आहे.
लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या आमदारांविषयी विविध वावड्या उठत आहेत. अजित पवारांची राष्ट्रवादी महायुतीतून बाहेर पडू शकते असं बोललं जात आहे. त्याचवेळी दुसरीकडे आमदार नरहरी झिरवळ आपल्या कृतीतून सूचक विधान करत असल्याचं दिसतंय. त्यामुळे झिरवळांच्या मनात नेमकं चाललंय काय असा प्रश्न सध्या चर्चेत आहे. किरण ताजणे, pudhari news, Nashik.